अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोते हो, आपण आलेलो आहोत गिरनारच्या दुसऱ्या भागामध्ये. श्रोते हो, मी तुम्हाला पहिल्या भागामध्ये पूर्ण रोपवे मध्ये प्रवास दाखवलेला आहे आणि माहिती ही सर्व सांगत आहे. श्रोते हो, आता रोपवेमधून उतरल्यानंतर जिथे आपण उतरतो तिथून मी पुढची तुम्हाला माहिती सांगणार आहे. गोमुखी गंगेच्या उजव्या बाजूने पर्वत चढल्यानंतर 4800 पायऱ्यांवर अंबाजी मातेचे मंदिर येते. 51 शक्तिपीठांपैकी हे एक शक्तिपीठ आहे आणि तिथून बाहेर पडल्यानंतर आपल्याला ही जे आपण पाहू शकता की वानर आहे, हे सकाळ सकाळ आपल्याला नक्कीच दर्शन देतात श्रोते हो. त्यानंतर हे मंदिर हे अंबा मातेचे मंदिर आहे. समोरचा जो दरवाजा आहे तो कायम बंद असतो आणि होळी आणि नवरात्रीलाच तो उघडण्यात येतो. त्यानंतर श्रोते हो, मातेच्या शक्तीची प्रचिती मंदिरात आल्याशिवाय राहत नाही. मातेच्या दर्शनानंतर पुढील प्रवास हा सुसह्य होतो, याचा प्रत्येकालाच अनुभव येतो. आणि श्रोते, मी जर सांगितले तुम्हाला मागील व्हिडिओत की 5500 पायऱ्यांवर गोरक्षनाथांचे मंदिर आहे उंच शिखरावर. हे समुद्रसपाटीपासून 3666 फुटांवर स्थान आहे. श्रोते हो, साधारणपणे गिरनार व नवनाथ संप्रदाय साधारणपणे गुरूंचे स्थान उंचीवर असते. गोरक्षनाथांनी महाराजांकडे, हे जे पाहू शकता आपण, हे गोरक्षनाथांचे समोर मंदिर आहे. महाराजांकडे प्रार्थना केली होती की आपले चरण दर्शन मला सतत व्हावे. दत्तात्रेयांनी हे मान्य केले, त्यामुळे गोरक्ष शिखर हे उंचावर आहे. नवनाथ संप्रदायातील श्री गोरक्षनाथांची याच ठिकाणी गोरक्षनाथांनी घोर तपश्चर्या केलेली आहे. आपण जर चॅनलवरील हे जे दिसत आहे तुम्हाला मागे, हे अंबा मातेचे मंदिर आहे आणि इकडे जे आहे हे गोरक्षनाथांचे मंदिर आहे, तिथे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. श्रोते हो, व्हिडिओ पाहत पाहत आपण मी जे काही सांगत आहे ते ऐकत चला, जेणेकरून आपल्याला गिरनारवरील संपूर्ण माहिती अनुभवायला मिळेल. सर्वात शेवटी मी तुम्हाला गुरुदत्तांच्या चरण पादुकाही दाखवणार आहे. श्रोते हो, काळजी करू नका, व्हिडिओचा आनंद घ्या. अत्यंत रम्य असा परिसर आहे. ज्यावेळेस पण आपण गिरनार चढण्यासाठी येणार असाल त्यावेळेस आपण सकाळच्या प्रवासाची निवड करायची आहे. अतिशय सुंदर, थकवा न जाणवता आपल्याला प्रत्यय येत असतो. श्रोते हो, मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगत आहे की नवनाथ संप्रदायातील श्री गोरक्षनाथांनी याच ठिकाणी तपश्चर्या केली होती. या ठिकाणी श्रोते मी तुम्हाला दाखवत आहे कॅमेऱ्यामध्ये अंबामातेचे मंदिरही दाखवत आहे आणि गोरक्षनाथांच्या मंदिराकडे आपण चाललेलो आहोत की जिथे त्यांनी तपश्चर्या केली होती 12 वर्ष. श्रोते हो, त्यांना प्रत्यक्ष दत्तात्रय महाराजांनी दर्शन देऊन कृपांकित केले होते गोरक्षनाथांना आणि आजही गुप्त रूपाने गोरक्षनाथांचा येथे वावर आहे अशी भाविकांची धारणा आहे. आणि गोरक्षनाथांच्या बाजूला मंदिराच्याच गुरु गोरक्षनाथांची अखंड धुनी आहे व याच स्थानावर गुरु गोरक्षनाथांनी 84 सिद्धांना उपदेश केला होता व बाजूलाच नवनाथांना गुरु दत्तात्रेयांनी याच ठिकाणी गुरुमंत्र दिला होता. बाजूला एक पाप पुण्याची खिडकी आहे.
म्हणजे एक छोटासा बोगदा आहे श्रोते हो मंदिराच्या समोरच्या बाजूला. एका बाजूने त्यात आत शिरायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने सरपटत बाहेर पडायचे असते. यातून बाहेर पडणाऱ्यास मोक्षाचा मार्ग मिळतो असा एक समज आहे श्रोते हो. या स्थानावर गेली 12 वर्ष मंदिराची व्यवस्था महंत श्री सोमनाथ हे पाहतात. त्यांचा दत्त संप्रदायातील सेवा या शब्दावर नितांत विश्वास आहे. गोरक्ष मंदिराचे दर्शन झाल्यानंतर यात्रेकरूंना थोडासा दिलासा मिळतो, कारण पुढच्या शिखरावर जाण्यासाठी म्हणजेच दत्तात्रेयांच्या गिरनार क्षेत्रावर जाण्यासाठी चरणपादुका दर्शनासाठी 1 ते 1,500 पायऱ्या आपल्याला उतराव्या लागतात श्रोते हो. मागे जे मंदिर आहे दिसत तुम्हाला व्हिडिओमध्ये, ते अंबा मातेचे मंदिर आहे मागे. आणि आपण जिकडे चाललो आहोत हे जे मंदिर दाखवणार आहे मी तुम्हाला ते गोरक्षनाथांचे आहे. श्रोते हो, आपण पाहू शकता की आम्ही सकाळच्या वातावरणात 8 वाजता तिथे होतो आणि थोडासा थकवा होता, जास्त थकवा नव्हता. हे आपले जोडीदार आहेत सर्व. जसे की मी तुम्हाला सांगितलेले आहे की माझ्याबरोबर प्रवासात कोण कोण होते. आपण सोमनाथ दर्शन जर घेतले नसेल, द्वारकेचे दर्शन घेतले नसेल तर ते व्हिडिओ सर्व पाहावेत. मी ते प्लेलिस्टला टाकणार आहे. आणि समोर गोरक्षनाथांचे मंदिर आहे, अगदी जवळ आलेलो आहोत. जशी की मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, सर्वात उंच आहे. समोर एक मोक्षाचा दरवाजा आहे, आपण पाहू शकता. मी तुम्हाला घेऊन चाललेलो आहे. आपण श्री गिरनारी बापूंची जी गुफा लागते थोडं पुढे गेल्यावर येथे श्री भैरवनाथांचे मंदिर आहे. जे भक्त इथे नतमस्तक होतात त्यांना श्री गिरनारी बापू प्रसाद म्हणून ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार रुद्राक्ष देत असतात. थोडे अंतर पुढे गेल्यावर दोन मोठ्या कमानी लागतात. एका उजव्या बाजूच्या कमानीतून सुमारे 300 पायऱ्या उतरल्यावर कमंडलू स्थान आहे. श्रोते हो, आपण व्हिडिओ पहा, मी तुम्हाला पुढची माहिती सांगितली आहे. पण आपण ॲक्च्युली गोरक्षनाथांच्या मंदिरापाशी आत्ताशी आलेलो आहोत. आणि श्रोते थोडंसं पुढे गेल्यानंतर अंबा मातेचं मंदिर आहे, तुम्हाला झूम करून दाखवत आहे. आणि बाजूला आपण पाहू शकता की सर्व जंगल परिसर आहे, जो गिरनारचा परिसर आहे. जसे मी तुम्हाला सांगितले की 14 गावांचा परिसर आहे, 28 किलोमीटरपर्यंत याची हद्द आहे. आणि आपण आलेलो आहोत गोरक्षनाथांच्या मंदिरापाशी, जिथे दत्तात्रेयांनी गोरक्षनाथांना दर्शन दिले होते. आणि गोरक्षनाथांनी त्यांना विनंती केली होती की तुम्ही कायम माझ्यापाशी तुमच्यापाशी मला राहू द्यावे. त्यानुसार गोरक्षनाथ आजही अदृश्य स्वरूपात इथे येत असतात, अशी इथे एक आख्यायिका आहे. आपण पाहू शकतो गोरक्षनाथ जी की अखंड धुनी आणि आतमध्ये एक धुनी म्हणजे आपल्याला प्रश्न पडेल तर अखंड एक ज्योत आहे, विस्तव आहे, कंटिन्यू असा सातत्याने गरम असतो. आणि हे समोर जे मंदिर आहे हे दत्तात्रेयांचे गिरनार दत्तात्रेयांच्या पादुका आहेत, तिथे आपल्याला जायचे आहे श्रोते हो. हा जो हे आपण कमंडलू स्थान मी म्हणले, हे पांढरे जे दिसत आहे खाली ते कमंडलू स्थान आहे. कमानीतून 300 पायऱ्या खाली उतराव्या लागतात आणि 1000 ते 1500 पायऱ्या वर चढल्यानंतर आपल्याला दर्शन होणार आहे. चला आपण हळूहळू चाललेलोच आहोत, तर थोडी थोडी माहिती देत आहे. तसेच दर्शन आपण घेणार आहोत, इथे जाणार आहोत. मी तुम्हाला इथलंही सर्व व्यवस्थित माहिती सांगणार आहे आणि व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवणार आहे. चरण पादुकांचेही आपल्याला दर्शन होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दत्तात्रय आपल्यावर नक्कीच कृपा करतील, यामध्ये काही शंका नाही. श्रोते हो, पाहू शकता तुम्ही कमंडलू स्थान देखील आपल्याला पलीकडे दिसत आहे.
झूम करून दाखवत आहे. हे कमंडलू स्थान आहे आणि इथून वरती आपल्याला परत 1000 पायऱ्या वर चढायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला दर्शन होणार आहे. श्रोते हो, साधारणतः आपण या 10,000 पायऱ्या चढण्यास 5 तास जसा वेळ लागतो मी तुम्हाला सांगितले होते. डाव्या बाजूला कमी कमानीपासून पुढे 1000 पायऱ्या चढल्यावर गुरुशिखर हे उभ्या सुळक्यासारखे आहे, आपण पाहू शकता. श्री दत्त गुरूंच्या चरणपादुका उमटलेल्या या शिखरावर चढताना थंडी, वारा, पाऊस यांचा अनुभव वेगळाच असतो, जसा की आम्ही थंडीचा अनुभव घेतलेला आहे. या स्थानावर बसून भगवान श्री दत्तात्रेयांनी 12,000 वर्ष तपश्चर्या केली आणि हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे अशी श्रद्धा सर्व दत्तभक्तांमध्ये आहे. 10 ते 10 12 10 इंटू 12 चौरस फूट जागेमध्ये भगवान श्री दत्तात्रेयांच्या पादुका आहेत. ह्या ठिकाणी जे मी तुम्हाला झूम करून दाखवलेलं आहे, एक सुबक मूर्ती तसेच एक पुजारी बसू शकेल एवढी जागा आहे. बाजूला प्राचीन गणेश आणि हनुमानांची मूर्ती लक्ष वेधून घेते. चरण कमलाच्या मागे थोड्या खाली एक प्राचीन शिवलिंग देखील आहे. श्रोते हो, सर्व काही दाखवणार आहे, सर्व काही सांगणार आहे. व्हिडिओवर बनून राहा, सर्व माहिती भेटेल. मी जसे सांगितले तुम्हाला, चरण पादुकेची जी कमान आहे इथून सुरू होते. 300 पायऱ्या खाली उजव्या बाजूला गेलो तर आपण कमंडलू स्थान आहे आणि इथून 1000 पायऱ्या सरळ वळ जायचं आहे सुळक्यासारखे. तोही प्रवास तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पळवू नका, अनुभव तुम्हाला प्रत्यक्ष येत राहील. तसेच तेथे एक प्राचीन घंटा देखील आहे मंदिरामध्ये. तो घंटा 3 वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेत वाजवल्यावर सर्व पितरे मुक्त होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. जर तुम्ही जाणार असाल तर लक्षात ठेवा, तो घंटा 3 वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेत वाजवल्यावर आपले जे पित्र आहेत यांना मुक्ती प्राप्त होते. इथून पुढे जायला कुठलाही रस्ता नसल्यामुळे परत आलो त्या वाटेवरूनच आपल्याला खाली किंवा कमंडलू स्थानापाशी देखील जाता येते. <coughs> मला माहीत आहे तुम्ही व्हिडिओ पाहतानाच थकलेला आहात, तर श्रोते हो चालतानाचा प्रवास काय असेल विचार करू शकता तुम्ही. पण श्रोते हो, कोणतीही गोष्ट सहजासहजी साध्य होत नसते, त्यामागे एक खडतर प्रवास असतो. दत्तात्रेयांचे पादुकांचे दर्शन घेणे हेही एक त्यातलाच भाग आहे. आपण पाहू शकता की जे काही भक्तगण आहेत सर्व थकलेले आहेत, कारण आता शेवट आलेला आहे पायऱ्यांचा. जवळजवळ 9,500 9,700 पायऱ्या झालेल्या आहेत. आता फक्त 100-200 पायऱ्या बाकी आहेत. भगवान दत्तात्रेयांनी सगुण उपासना करताना, दत्तात्रेयांची सगुण उपासना करताना चरण पादुकांची उपासना सर्वश्रेष्ठ मानली जाते. श्रोते हो, लक्षात घ्या. तसेच आकाशातील चांदण्यांचे अवलोकन करणे हाही काही साधकांचा दत्त उपासनेचा भाग असल्यामुळे या स्थानावरून पहाटेच्या अथवा रात्रीच्या वेळी अवकाशाचे विहंगम दृश्य दिसते, ते येथे येऊनच अनुभवावे. पावसाळ्यात तर येथील अनुभव शब्दात वर्णन करणे अशक्य आहे. ढगसुद्धा शिखरापासून खाली असतात. उतरताना परत त्या 2 कमानीपाशी आल्यावर कमंडलू स्थानाकडे जायला 300 पायऱ्या लागतात. श्रोते पाहू शकता, अतिशय उंच ठिकाणावर आलेलो आहोत. गुजरातमधील सर्वात उंच शिखर आहे हे लक्षात घ्या. माहिती देखील सांगत आहे. भाविक थकलेले पाहू शकता.
त्यांच्या चेहऱ्यांकडे पाहून आपण आनंदी नक्कीच होताल, पण ज्यावेळेस प्रवास करताल त्यावेळेस आपले चेहरे देखील त्यांच्यासारखेच होणार आहेत. आणि इथे 5000 वर्षांपासून असलेली अखंड धुनी आहे. ही धुनी एक दैव दुर्लभ देणगी आहे. आजही ती धुनी दर सोमवारी सकाळी 6 ते 6:30 वाजता तासाभरासाठी प्रकट होते. त्या अग्निरूपानं साक्षात श्री दत्तप्रभूच तिथे प्रकटतात. कमंडलू स्थानी असलेले साधू सुमारे 5-6 मन काष्टपिंपळाची लाकडे समर्पित करतात. आपण होळीला जशी लाकडं रचतो तशी. आणि एका विशिष्ट क्षणी आपल्या डोळ्याचं पातं लवण्याच्या आतच श्री दत्तात्रय निर्मिती स्वयंभू अग्निनारायणाची 2 पुरुष उंचीची ज्वाला प्रकटते. श्रद्धावान भक्तास त्यामध्ये साक्षात दत्तप्रभूंचे देखील दर्शन होते. या अनुपम दर्शनाचा लाभ घ्यायचा असल्यास सोमवारी पहाटे 2 ते 2:30च्या दरम्यानच पर्वतारोहणास आरंभ करावा लागतो. येथील भस्मप्रसाद म्हणून भाविकांना त्या दिवशी दिला जातो. श्रोते हो, अतिशय सुंदर असा प्रवास हा गिरनारचा झालेला आहे. दत्त जयंती ही आलेली आहे, त्यानिमित्तानेच मी तुम्हाला या गिरनारची व्हिडिओ टाकलेला आहे. श्रोते हो, नक्कीच आपण इथून वरती कॅमेरा अलाउड नव्हता, पण मी तुम्हाला फोटो देखील दाखवणार आहे. आणि सर्वात शेवटचा हा क्षण होता. इथे आपले जे मन आहे ते पूर्ण समाधानी होते आणि एक वेगळाच अनुभव आपल्याला तिथे गेल्यावरच प्रत्ययास येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री गुरुदेव दत्त कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.